वन बी एच के घर सत्तावीस लाखमध्ये रहाटगाव परिसर. आपल्या अमरावतीमध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. वन बी एच के घर आठशे दहा स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये फक्त आणि फक्त सत्तावीस लाख रुपयामध्ये. हॉलमध्ये पी ओ पी आहे आणि असं बोरवेल सेपरेट, जबरदस्त असं घर आहे वन बी एच के. बघू शकता तुम्ही, फक्त आणि फक्त सत्तावीस लाख रुपयामध्ये रहाटगाव परिसर. नॅशनल हायवेपासून एक किलोमीटर अंतरावर असलेलं घर सत्तावीस लाखमध्ये विक्री आहे. ज्यांना कोणाला हे घर घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा.